आपण पाहत आहात Anjangaon Surji News. आपल्या शहरातील नवीन नवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
चौसाळा ते निमखेड रस्त्यावरील गावकऱ्यांचे उपोषण सुरू. उपोषणास शालेय विद्यार्थ्यांचा पाठिंबा. Anjangaon Surji चौसाळा ते निमखेड रस्त्यामध्ये असलेल्या बेलगंगा नदीवर पूल नसल्याने विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून नदीपात्रातून शाळेत जावे लागत असल्याने अखेर निमखेड येथील ग्रामस्थ नंदकिशोर खडसे यांच्या नेतृत्वात गावकऱ्यांनी पूल व रस्त्यासाठी दिनांक नऊ सप्टेंबरला उपोषणाला सुरुवात केली आहे. चौसाळा येथील श्रीमती शेवंताबाई काळमेघ विद्यालयातील वर्ग पाच ते दहा पर्यंतचे विद्यार्थी दररोज शाळेत जाण्यासाठी नदीपात्रातून जातात. विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आहे. पूल बांधा असे अनेक निवेदने निमखेड, चौसाळा, खिराळा येथील नागरिकांनी आजपर्यंत प्रशासनाला दिले. हा रस्ता जिल्हा परिषद बांधकाम विभागाअंतर्गत येत असल्याने आमच्याकडे एवढ्या निधीची तरतूद नाही हे रडगाणे अधिकाऱ्यांचे असते. या रडगाण्याला कंटाळून अखेर आज निमखेड येथील रहिवासी नंदकिशोर खडसे यांनी उपोषणाला बसण्याचा इशारा मुख्य कार्यपालन अधिकारी यांना दिला होता आणि नऊ सप्टेंबरला नंदकिशोर खडसे यांनी उपोषणाला सुरुवात केली. या उपोषणाला सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेटी देऊन पाठिंबा जाहीर केला. जावेद शाह, Anjangaon Surji News.
माझे नाव अंजली संदीप काशीद. मी श्रीमती शेवंताबाई काळमेघ चौ विद्यालय चौसाळा येथील विद्यार्थी, खेड बाजार. मा आमची मागणी आहे की ह्या रस्त्यावर पूल व्हावा, कारण आम्हा आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना प- पाणी ओलांडून नदीच्या पात्रातून ओलांड नदी ओलांडून जावं लागते शाळेत.
हां. अच्छा.
त्याच्याने तीन किंवा चार फूट एवढे एवढे पाणी राहते, आम्हाला तेवढे पाणी ओलांडून जावं लागते.
हां.
आणि आमचे पुरे आम्हाला आमचे पुरे युनिफॉर्म आहे की नाही ओले होतात, त्यामुळे आम्हाला दिवसभर त्या ओल्या युनिफॉर्ममध्येच राहावं लागते.
अच्छा.
माझी एवढीच विनंती आहे की बा ह्या रस् ह्या नदीवर पूल बांधून द्यावा.
ती मागणी एकच आहे की सरकारने हा पूल लवकरात लवकर बनवून द्यावा.
अच्छा.
परिस्थिती अशी आहे की हा जो मार्ग आहे हा मार्ग पहिले हे शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला वाटलं की आपल्या याच्यात जीवनात आपल्याला कठोर परिश्रम केल्याशिवाय काही भेटत नाही, त्यानं आपलंच बा काहीतरी कर्माचे भोग म्हणून शेतकऱ्यानं लक्ष दिलं नाही. परंतु ही लहान कोवळी फुलं आहेत की जे शिक्षण शिकून राहिले, त्या शिक्षणाच्या भरोशावर या आजूबाजूच्या पंचक्रोशीतच नव्हे तर पूर्ण देशात ते नाव कमावून राहिले. कारण की तुमच्या या चौसाळा, निमखेड बाजार आणि इकडचे जे आदिवासी एरियातले लोक आहेत हे कोणतं आहे चुनोना, हिरापूर हे ते, कारण हिरापूरचा आता नुकताच एक मुलगा तो इथूनच याच पुलावरून जात होता, जज झालेला आहे तो फरकुंडे साहेबाचा आहे ना.
हिरापूर हिरापूर
तर परंतु या पोरांनी किती दिवस हे दुःख सहन करायचं, कारण की नाक दाबल्याशिवाय प्रशासनाला जागा येत नाही आणि प्रशासन यावेळेच्या या आंदोलनाची निश्चित दखल घेईल, कारण की इथं म्हणजे शेतकरी, समाजसेवक आणि विद्यार्थी तर आहेतच छोटे मोठे आणि त्यांचे शिक्षक सर्वजण पाठिंबा देत असल्यामुळे याला थोडंसं जरा आपल्याला ताणून घ्यावं लागेल आणि हे ठोस आश्वासन दिल्याशिवाय नंदुभाऊ आपल्याला इथून उठायचं नाही हे ठरवावं लागेल.
नाही, बिलकुल नाही, बिलकुल उठायचं नाही.
हा पूल निश्चितच होईल, कारण की हा पूल बऱ्याच जणांनी आश्वासन खूप दिला. वैधानिक विकास मंडळाच्या वेळेस निधी आला, कोणी खासदार आहे ते बस इलेक्शन असल्यामुळे आचारसंहिता त्याच्यामुळे काम रोखलं आहे.
हो, हावले हाव लावतात.
तर आता हा ठोस आश्वासन घेऊन हा निर्णय लागेपर्यंत नंदुभाऊच्या नेतृत्वात सर्व चौसाळा, निमखेड बाजार म्हणजे जिल्हा परिषदचे सभापती आहे, पंचायत समितीचे माजी सभापती आहे बाळासाहेब काळमेघ आहेत, किशोर भाऊ आहेत, सर्वच आहेत, आमचे प्रदीप भाऊ आहेत, रौंदळे आहेत, म्हणजे गावातल्या प्रत्येक जाती धर्माचे लोक इथं हा पूल व्हावा याच्यासाठी साम दाम दंड नीती वापरून हा पूल झाल्याशिवाय इथून हटणार नाही, एवढं मी तुम्हाला लिहून देतो.
हे उपोषण याच्यासाठी केलं की हे लेकरं शाळेतनी खूप तकलीफ होऊन राहिली. नदीचं शेत हे आपलं पूल बिल नाही आहे त्याले, त्या नदीपात्रातून, त्या कारणानं आम्ही हे उपोषण केलं पोरासाठी फक्त. आमची मागणी आहे तीन इकडले चार पूल आणि ह्या पाचवा पूल आणि तो रस्ता.
हं. हां.
ह्या रस्ता जर झाला नाही तर आमरण उपोषण माझं चालूच राहील, हे बंद होणार नाही.
हं. चालूच राहील. बरं.
आपण बघत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा तुमच्या शहराचे चॅनल Anjangaon Surji News.